बातमी आहे शिवबाठाचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या टीकेसंदर्भात संजय राऊतांनी भाजपावर हल्लाबोल केलेला आहे. AmitShah दोन हजार एकोणतीस मध्ये दिल्लीत पण नसतील असं म्हणत विजय वडेट्टीवार यांनीही शहांना उपरोधिक टोला सुनावलाय.
संपूर्ण भाजपला स्वप्नदोषाचा विकार जडलेला आहे आणि AmitShah देशाचे गृहमंत्री आहेत. नवी मुंबईत काल महाराष्ट्रात गल्लो गल्ली फिरत होते, हे त्यांना शोभत नाही. त्याने राष्ट्राचा विचार करावा. दोन हजार एकोणतीस तो बहुत दूर की बात है, दो हजार उनतीस से पहले आपकी सरकार रहेगी नहीं रहेगी उस बारे में सोचो.
आता एकोणतीस मध्ये दिल्लीत सुद्धा ते नसणार. इथलं तर स्वप्न पाहणं दूरच आहे. कसे तरी कुबड्या घेऊन सत्तेत आहे, तर पुढे राज्यामध्ये पुन्हा दहा पंधरा वर्ष यांचा पत्ता दिसणार नाही. एवढी महाराष्ट्रातली जनता यांना वैतागली आहे. घोटाळ्यावर घोटाळे ही सरकार करत आहे. महाराष्ट्र विकण्याचं काम केलेलं आहे. कालच्या कॅबिनेटची नोट जर आपण पाहिली तर कॅबिनेटनी स्पष्टपणे सांगितलंय की राज्य दिवाळखोरीच्या मार्गावर.